सरला नुकतीच ग्रॅज्युएट झाली होती. अभ्यासात अतिशय हुशार होती ती. एकपाठी होती ती. शाळेतही पहिल्या पाचात नंबर असायचा. पुढे शिकायचं होतं तिला. पण परिस्थिती आडवी आली. घरची परिस्थिती जेमतेमच होती. सरला सगळं बघत होती. समजूतदार सरलाने नोकरी शोधायला सुरुवात केली. ती सकाळी उठली. झाडलोट केलं. चहा ठेवला. भाऊ रमेश अभ्यास करत होता. वडील दिसत नाही तरी बारीक डोळे करून जुन्या चष्म्यातून पेपर वाचायचा प्रयत्न करत होते. बाबांची कंपनी बंद पडली होती. बरेच दिवस त्यांनी एका वर्कशॉपमध्ये काम केलं. पण आता तब्येत साथ देत नाही. ते घरी असत. ही गोष्ट त्यांनी खूप मनाला लावून घेतली होती. पण सगळे त्यांना सांभाळून घेत असत. आई कुठे गेली रे रमेश? सरला विचारत होती. कामाला गेली आहे आई. किती वेळा सांगितलं तिला काम बंद कर. ऐकत नाही ती. थकली आहे तरी आई काम करते याचं रमेशला फार वाईट वाटत होतं. जाऊ दे, तुझं हे हे शेवटचं वर्ष आहे कॉलेजचं. नीट अभ्यास कर आणि मग आईला हवा तसा आराम दे. सरला रमेशला समजावत होती. मी जरा बाहेर जाऊन येते सरला. कुठे जाते आहेस गं सरला? बाबांनी विचारलं. बाबा, आज इंटरव्ह्यू आहे एका ठिकाणी. काल पेपरमध्ये वाचलं. जाऊन बघते तिकडे. सरला, होईल तुझं काम. काळजी करू नको. बाबांनी आशीर्वाद दिले. मुळातच हुशार सरलाला अभ्यासात, शिक्षण क्षेत्रात तिला काहीतरी करायचे होते. पण परिस्थितीने तिला अजून शिक्षण घ्यायला जमणार नव्हतं. ही खंत सतत तिच्या मनात असायची. सरला इंटरव्ह्यूच्या ठिकाणी पोचली. आधीच बरेच कँडिडेट्स येऊन बसलेले होते. कोणी एकदम फॉर्मलमध्ये तर कोणी सुटाबुटात होते. 5-6 लेडीज ही होत्या. इंटरव्ह्यू सुरू झाला. सरलाचा नंबर आला. आत गेल्यानंतर फाईल बघून थोडे प्रश्न विचारले. तुम्ही बाहेर बसा, जरा वेळाने निकाल लागेल. सरला बाहेर जाऊन बसली. सेल्स रिप्रेझेंटेटिव्हच्या जागेसाठी इंटरव्ह्यू होता. त्यांनी दिलेलं सामान सेल करायचं होतं. त्यासाठी वेगवेगळ्या शॉपमध्ये, ऑफिसमध्ये जावे लागणार होते. खरं तर हा जॉब सरलाला आवडला नव्हता. पण घरची परिस्थिती बघता जे मिळेल ते काम हातात घ्यायचा निर्णय सरलाने केला होता. तिचं शिक्षण जास्त होतं या जॉबसाठी. बराच वेळ ती बसून होती. शेवटी संध्याकाळी 5 वाजता जे सिलेक्ट झाले त्यांचे नाव वाचले गेले. त्यात सरलाचं नाव नव्हतं. ती त्या ऑफिसमधून निघाली.
आजही इंटरव्ह्यूमध्ये नकार मिळाला होता सरलाला. काय करावे कळेना. एकही रस्ता दिसत नव्हता पुढचा. एवढं शिकून उपयोग काय? जिथे तिथे ओळखीचेच लोक घेतात. जे गरजू असतील ते तसेच राहतात. सरला ग्रॅज्युएट होती. तिला या नोकरीची गरज होती. घरकामात अतिशय हुशार होती ती. लग्नाचं वय होतं तिचं. पण काय करणार, घरची परिस्थिती बघता तिला घरी सपोर्ट करणं गरजेचं होतं. घरी गेली की काय सांगायचं आईला? घरचं भाडं थकलं होतं 3 महिन्यांपासून. आई आजारी असायची तरी तिने दोन-तीन घरचे पोळ्यांचे काम धरली होती. तिचीही नीट ट्रीटमेंट करायला हवी. बाबांचा चष्मा बदलायला हवा. नंबर बदलला आहे त्यांचा. वाचता येत नाही त्यांना. तरी जुनाच चष्मा वापरतात. काय करणार? भाऊ रमेश शिकतो आहे अजून. त्याला आताच कामाला लागलं तर शिक्षण राहून जाईल. विचार करत चालत होती ती. तेवढ्यात सरला, ए सरला, भाजीवाल्या मावशींनी हाक मारली. आईला म्हणा लोणचं छान झाला. किती आवडलं घरी शेजारी विचारत होते कसं केलं. अजून बनवता येईल का? 5-10 लोक आहेत घेणारे. मावशी. सरलाच्या डोळ्यात चमक आली. हो मावशी, मी आणते संध्याकाळी. तुमच्याकडे दिलं तर चालेल ना? हो चालेल, मी पोचवेन पुढे. मावशी, आईला विचारायला हवं कसं केलं लोणचं. तिच्या हाताला खूप चव आहे. त्याचा फायदा घेता येईल आपल्याला. नाहीतरी ती ऐकत नाही. पोळ्यांचं कामे घेतली आहेत. त्यापेक्षा लोणचं बनवणे चांगले. धावपळ तरी वाचेल तिची. रमेश जाऊन देऊन येईल होम डिलिव्हरी. नवीन रस्ता उघडला होता हा. आईच्या मदतीने स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी विचार करत ती घरी आली. नोकरी लागली का सरला आई? नाही आई, नाही मिळाला जॉब. आजही ओळखीच्या लोकांना मिळाला जॉब. सरला ठीक आहे. तू स्वयंपाकाची तयारी कर. तोपर्यंत मी माझं पोळ्यांचं काम करून येते. आई उठली. आई तू बस घरी, मी करून येते पोळ्यांचं काम. आणि त्या भाजीवाल्या मावशींनी लोणच्याची ऑर्डर दिली आहे. बघ ते जमतंय का? असेल लोणचं घरी तर पॅक कर. मी जाऊन देऊन येईन. पुढच्या ऑर्डरसाठी आपण उद्या तयारी करू लोणच्याची. सरला आईला आनंद झाला. ती तयारीला लागली. हो नाही करता करता सरला समोरच्या बिल्डिंगमध्ये कामाला गेली. आत गेली तसं त्या ताईंची मुलगी अभ्यास करत होती. तिला एक गणित सुटत नव्हतं. सरला बराच वेळ बघत होती. शेवटी तिने विचारलं, मी मदत करू का?
गणित सोडवून दाखवू का? सगळे आश्चर्याने सरलाकडे बघत होते. तिने 5 मिनिटांत गणित सोडवलं. आजपासून तू हिची शिकवणी घेशील का? हिच्या बऱ्याच मैत्रिणी जॉईन होतील. ताई. जागेची अडचण आहे ताई. सरलाचं घर लहान होतं. आमचा हा हॉल वापर तू. सकाळी ही एक बॅच घेऊ शकते ताई. सरलाला नवा मार्ग सापडला होता. मुलांना शिकवणं तिचं आवडतं काम होतं. पुढे जाऊन स्वतःचे क्लासेस काढता येईल. एखादा हॉलही भाड्याने घेऊ शकतो पुढे. सरला आनंदात होती. तिच्या बेरोजगार आयुष्याला नवा सुखद किनारा मिळाला होता. तिने लगेच होकार दिला. उद्यापासून सुरू करू क्लासेस. सरला घरी आली. आई बाबा रमेशला सांगितलं क्लासबद्दल. सगळ्यांना आनंद झाला. तुला होईल तेवढी मदत आम्ही करू. भाऊ आणि आईला ही मी मदत करेन गृहोद्योगात. रस्ता अवघड असो की सोपा, चालत राहिले पाहिजे. प्रयत्न सुरू ठेवला पाहिजे. एक दिवस ध्येय साध्य होणारच. सोबत कोणी असो वा नसो, पुढे जात राहायचा मार्ग आपोआप सापडतो. ही कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.